त्याचप्रमाणे अरुणदादा शिरोळे, बाबूदादा मोरे, रतनजी हिरे, निंबाभाऊ जाधव, संगीताताई पाटील, तात्याभाऊ वाघमोडे, प्रवीण साळे, बाळकूदादा ठोंबरे, शिवाजी सुपनार साहेब, सुरेखाताई चितळकर, किशोरजी चितळकर, दत्तूभाऊ भुतनार, विनायक बिडगर, पिंटूभाऊ गाडे, चंदू पाटील लोकनाथ, शांताराम राजनोर, बाळासाहेब वाघमोडे, समाधान भुतनार, राजूभाऊ ठोंबरे, ज्ञानेश्वर वाघ, भाऊसाहेब जाधव, नाना कांदळकर, दत्तूभाऊ वडकते, बापू कोरडे, गंगाधर बिडगर, रघुनाथ कलवर, बाळासाहेब सोनवणे, गोपाळ बिडगर, प्रकाश बिडगर, बापू बिडगर, संजय पानसरे, ज्ञानेश्वर आढाव, समाधान सोंजे, संजय काळे, अनिल चिताळकर, सोपान सुटके, ज्ञानेश्वर सोंजे, कैलास संधान, ईश्वर भडांगे, योगेश गोटे, केदाभाऊ ढेपले, सुरेश शिंदे, बिरू शिंदे, केदा बाग. प्रदेश सरचिटणीस या नात्यानं सर्वांच्या ठिकाणी मेहनत घेतली. त्या कार्यकर्त्यांचा आवर्जून उल्लेख करणे माझं कर्तव्य मी समजतो. बऱ्याचशा वक्त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं, आपल्या भावना मांडल्या. आज या मेळाव्याचा मुख्य उद्देश या समाजाची दिशा आणि दशा या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय सरसेनापती या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करते. मी यावेळी जास्त बोलणार नाही, परंतु राज्याचा यशवंत सेनेचा सरचिटणीस या नात्यानं या महाराष्ट्रात यशवंत सेना प्रत्येक गावागावात कशी पोहोचेल, शिवसेनेप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी धनगराचं गाव त्या त्या ठिकाणी यशवंत सेनेचं नाव, या पद्धतीने यापुढे मी काम करेन. राहिला प्रश्न, ज्यांनी यशवंत सेना स्थापन केली त्या बीके कोकरेंचं बलिदान साहेब वाहून वाया जाऊ देणार नाही. बीके कोकरेंनी केलेलं या समाजासाठी योगदान, ज्यावेळेस बीके कोकरेंना दवाखान्यात ऍडमिट केलं, मी 2 वर्ष बीके कोकरेंबरोबर प्रवास केला. ऍडमिट असताना 1 रुपया सुद्धा खिशात नसताना बीके कोकरेंचं निधन झालं. मला समजलं नाही.
बीके कोकरेला शेवटचा क्षणी आपला विलास करायला पैसे नव्हते. 2 वर्ष बीके कोकरेबरोबर काम करत असताना ते समाजाचा नेता आमच्यातून निघून गेला. माधवभाऊ गर्देचे वडील होते, गर्दे मास्तर. त्यावेळेचा कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री शरद पवार साहेब होते, विरोधी पक्षनेते अण्णासाहेब डांगे होते. त्या मेळाव्याला मी नाशिक जिल्ह्यातून 100 कार्यकर्ते यशवंत सेनेच्या कार्यक्रमासाठी येऊन गेलो. बीके कोकरेचे आणि माझे संबंध दृढवले होते आणि 3-4 दिवस मी नगर जिल्हा बीके बरोबर मोटरसायकलवरती फिरलो. बीकेचं निधन झालं त्यावेळेस मला अजिबात माहिती नव्हती. मी जास्त बोलणार नाही, बीकेंचा बलिदान वाया जाऊ देणार नाही हे या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद.
Thank you दादा.